Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यासह देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. उत्तर प्रदेशात आज परिवर्तन झाले आहे. राज्यात उपद्रव नाही तर उत्सव असतात. दंगा करणारे दंगे विसरत आहे. हे परिवर्तन जात, धर्म, प्रांत, भाषा या आधारे नाही तर कायद्याच्या आधारे झाले आहे. आम्ही तुष्टीकरणाच्या नव्हे तर लोकांच्या संतुष्टीच्या आधारांवर बदल घडवून आणला. याचा मूलमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या सूत्रातून जातो. म्हणूनच आज विकसित राष्ट्राचे स्वप्न साकार होत आहे. या कार्यात भंडारा गोंदियाचा हातभार लागावा म्हणून सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा लोकसभेत पाठवा आणि विकसित भारतासाठी नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा निवडून द्या असे आवाहन उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले. दिनांक 19 एप्रिल रोजी होत असलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना, रिपाई व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी सोमवारी भंडारा शहरातील दसरा मैदानात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा झाली. यावेळी ते बोलत होते. सभेला मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सातारा लोकसभेसाठी शशिकांत शिंदे यांच्या नावावर अखेरीस पक्षाकडून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवण्यास प्रकृती कारणास्तव नकार दिल्यानंतर अखेर शशिकांत शिंदे यांच्या नावावर पक्षाकडून शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा थोड्याच वेळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जाहीर करण्यात येणार आहे. सातारा लोकसभेसाठी महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे रिंगणात उतरणार आहे. एकीकडे उन्हाचा पारा वाढत आहे तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण देखील तापत आहे. अशातच नेते मंडळी प्रचाराच्या माध्यमातून निवडणूक आपल्यासाठी सोपी कशी होईल यासाठी प्रयत्न करत आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यावर आपल्यासाठी निवडणूक अवघड आहे असे मला वाटत होते, पण आता जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याने सोपी झाली आहे असे पंकजा मुंडे यांनी म्हटले आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हा निर्णय जाहीर करताच सांगली काँग्रेसमध्ये मोठ्या हालचाली सुरू झाल्या. पक्षाचे नेते विश्वजित कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील not reachable झाले. त्याचवेळी महाविकास आघाडीच्या निर्णयावर सांगली जिल्ह्यात काँग्रेस नेत्यांनी उद्या बुधवारी तातडीची बैठक बोलावली आहे. विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची पोस्ट केली आहे.
महाविकास आघाडीची आज पत्रकार परिषद झाली. त्यात सांगली लोकसभेची जागा ठाकरे गट लढवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. हा सांगली जिल्ह्यातील स्थानिक नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यासाठी धक्का आहे, कारण सांगली जिल्ह्यात या दोन्ही युवा नेत्यांची ताकद आहे. मागच्या काही दिवसापासून हे दोन्ही नेते सांगलीची जागा काँग्रेसच लढवावी यासाठी आग्रही होते. त्यासाठी त्यांनी दिल्लीला जाऊन हायकमांडची भेट सुद्धा घेतली होती. पण आता सांगलीची जागा ठाकरे गटाच्या वाट्याला गेली आहे. त्यामुळे विशाल पाटील आणि विश्वजित कदम नाराज झाले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आज होणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांची भूमिका ही सत्ताधाऱ्यांविरोधात नसेलच असा कयास सध्या बांधण्यात येतोय. मात्र राज ठाकरे दिल्लीच्या तख्त्यापुढे झुकणार नाही ही प्रत्येक मराठी माणसाची अपेक्षा आहे. म्हणूनच आज राज ठाकरे जे काही बोलतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असेल आणि दिल्लीश्वरापुढे झुकणारे नसेल असा विश्वासही विजय वडेट्टीवार यांनी बोलताना व्यक्त केलाय. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर गुढीपाडव्याच्या निमित्तानं मंदिराची पाकळणी झाल्यानंतर नित्यपूजा, अभिषेक, महाआरती करण्यात आली आहे. मुख्य मंदिरासमोरील गाडी बागाडावर विधीपूर्वक गुढी उभारण्यात आली. पुजारी, सेवक, नित्य सेवेकरी देवस्थान व भाविकांच्या वतीनं आकर्षक साखरगाठी देवाला अर्पण करून नववर्ष साजरं करण्यात आले. पुढे गुढीपाडवा व नूतन वर्षानिमित्त जेजुरी देवस्थानच्या वतीनं भाविकांना मिठाई वाटण्यात आली. अमरावती जिल्ह्यामध्ये आज सकाळी अवकाळी पावसासह मुसळधार पाऊस व गारपीट झाली. त्यामुळे चांदूर बाजार तालुक्यातील अनेक गावांना या गारपिटीचा मोठा फटका बसलाय. या गारपिटीमुळे कापणीला आलेला गहू जमीनदोस्त झाला असून गव्हाच्या पिकामध्ये पाणीच पाणी दिसून येत आहे. संत्री उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या संदर्भात प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी संत्री बागेत नुकसानाची पाहणी केली. नवीन वर्षी शेतकऱ्यांवर मोठा आघात झाला आहे. संत्री उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सर्वेक्षण करून पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. चंद्रपूर लोकसभेतील भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी चंद्रपुरात जाहीर सभा झाली. त्यावेळी जनतेला संबोधताना चंद्रपूर वर्णी आर्णी मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा तोल सुटला. मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका करताना भाऊ बहिणींच्या पवित्र नात्यावर असभ्य भाष्य केले. याचे प्रतिसाद राज्यभर उमटत आहे. आज शहरातील गांधी चौकात महिला काँग्रेसने मुनगंटीवारांचा निषेध केला. यापुढे बोलताना मुनगंटीवार यांनी खबरदारी घ्यावी असा इशारा महिलांनी दिला.
भुसावळ तालुक्यामध्ये उन्हाळ्याला सुरुवात झाल्यापासून 42 अंश सेल्सिअस इतका तापमानाचा पारा वाढला होता. आज दुपारपासून हवेमध्ये गारवा निर्माण झाला आणि विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा पारा हा वाढल्यामुळे उकाड्यामुळे नागरिकांची लाही लाही होत असतानाच आज अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे नागरिकांचे उकाड्यापासून सुटका झाली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.